अकोले तालुक्यातील शिळवंडी घोटी येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन पतीने स्वतःच्या पत्नीची धारदार शस्त्रानं हत्या केली आहे. आज सकाळी अकरा वाजल्याच्या दरम्यान शिळवंडी घोटी या ठिकाणी ही घटना घडली आहे. सुनीता संतोष साबळे असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. संतोष सभा साबळे आणि त्याच्या पत्नीत संशयाच्या कारणानं वाद झाला अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे आणि या वादात आरोपी संतोष साबळे यानं धारदार शस्त्रानं पत्नी सुनीता हिच्या पाठीत आणि डोक्यात वार करून खून केलाय. खून केल्यानंतर आरोपी संतोष साबळे हा स्वतःहून पोलिसांच्या स्वाधीन झाला आहे. राजूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा सुरू आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय राजूर येथे पाठवण्यात आला असून राजूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Kawale, police constable Ashok Kale, Vijay Munde, police constable Dagale, महिला कॉन्स्टेबल रहाटकर हे पुढील तपास करत आहेत. प्रतिनिधी Vilas Tupe, M H Marathi, Ghoti, Ahmednagar.